श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 1 डिसेंबरला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहे कार्तिकी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात Kartik amavasya खूप महत्त्वाची मानली जाते. हा संपूर्णच महिना अतिशय शुभ असतो. हा संपूर्णच महिना अतिशय शुभ असतो. यामुळे या अमावस्येला विशेष असे महत्त्व दिले जाते. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा आणि उपवास विशेष फलदायी मानला जातो. अशा या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी संपणार आहे. यामुळे उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही 1 डिसेंबरला रविवारी साजरी केली जाणार आहे. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय जर केले तर ती खूप गुणकारी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आणि या कार्तिक अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, म्हणजेच उतरवून टाकायची आहे. त्यामुळे मुलांचे सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळते. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही 30 नोव्हेंबरला म्हणजेच उद्या शनिवारी किंवा 1 डिसेंबरला करू शकता. या 2 दिवसामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक उपाय करायचा आहे, कारण ही कार्तिकी अमावस्या जी आहे तर ती 2 दिवस असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही शनिवारी हा उपाय करणार असाल तर तुम्ही सकाळी 11 नंतर हा उपाय करू शकता. आणि जर रविवारी करणार असाल तर रविवारच्या दिवशी तुम्हाला सकाळीपासून ते रात्री 11:30 पर्यंत किंवा 11 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठी मुलं जी मुलं असतात तर सर्वांसाठीच करायचा आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांची खूप शिकावं, मुलांनी हट्टीपणा करू नये किंवा सांगितलेल्या सर्व गोष्टी मुलांनी ऐकाव्यात, मुलांची अभ्यास करावा, मुलांवरती कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी येऊ नये, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती व्हावी असं प्रत्येक आई वडिलांनाच वाटत असतं. आणि यासाठी आई वडील भरपूरही प्रयत्नसुद्धा करत असतात. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांचा हट्टीपणा हा कमीच होत नाही. मुलं सांगितलेली कोणतीही गोष्ट ही ऐकत नाहीत किंवा मुलं सतत चिडचिड करतात. तसेच मुलांना वारंवार नजरदोषी लागत असेल, यामुळे मुलं चिडचिड करत असेल किंवा आजारी पडत असेल तर हा एक उपाय तुम्ही अमावस्येला अवश्य करा. लहान मुलं जी असतात तर ती मुलांना नजरदोषी खूप पटकन लागत असते आणि नजरदोषी फक्त बाहेरच्याच व्यक्तींचीच लागते तर असं नाही, घरातील व्यक्तींची जसे की आई वडिलांची नजर ही मुलांना खूप जास्त लागते आणि खूप लवकरही लागत असते. आणि म्हणूनच प्रत्येक अमावस्येला हा जो उपाय आहे तर हा मुलांसाठीच तुम्हाला करायचा आहे. उपाय हा खूप छोटा आहे परंतु खूप प्रभावशालीही आहे. हा उपाय जर तुम्ही मुलांसाठी केला तर मुलांना कधीही नजरदोष लागणार नाही. तसेच मुलांच्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. एक उपाय आहे तो तुम्हाला सकाळी करायचा आहे आणि दुसरा उपाय आहे तो दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता पहिला उपाय हा आपल्याला अळणी भाताचा करायचा आहे. मग हा उपाय तुम्ही सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. रविवार आहे, रविवारच्या दिवशी मुलांना सुट्टी असते, त्यामुळे तुम्ही मुलांसाठी हा उपाय 12 वाजण्याच्या अगोदरच करू शकता. हा एक उतारा आहे आणि हा उतारा नेहमी सकाळी किंवा संध्याकाळीच केला जातो. दुपारी दिवस हा चढत जातो, त्यामुळे उतारे हे दुपारी कधीही करू नये, म्हणून सकाळी 12 वाजण्याच्या आतच हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर भात लागणार आहे. अळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल किंवा मीठही टाकायचं नाही. वाटीभर अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. त्यानंतर या भातावरून तुम्हाला एक चमचाभर दहीही घालायचं आहे आणि हा दही भात मुलांवरून तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना Shri Gurudev Datta Shri Gurudev Datta असं म्हणत दही भात उतरवून तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन तो एखाद्या पेपरवरती आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून ते पक्षी किंवा कुत्रे येऊन तो भात खाऊन जातील. जर घराच्या अंगणात ठेवायची जागा नसेल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती खिडकीमध्ये सुद्धा हा दही भात ठेवू शकता. आता तुमच्या घरात 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा भात घ्यायचा आहे का? तर एका मुलावरून उतरवून भात हा तुम्हाला दुसऱ्या मुलावरून उतरवायचा नाही. तसेच हा उतार्यासाठीचा भात बनवायचा आहे तो जास्तच भात जर बनवला आणि तो शिल्लक राहिला तर तो टाकूनही द्यायचा आहे, चुकूनही घरामध्ये कुणीही सेवन करायचा नाही. आता तुमची मुले जर बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा? तर असाच वाटीभर भात घ्या आणि आपल्या घराच्या 4 दिशेला तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती तुम्ही एका पेपरवरती टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजल्यानंतर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आता पुढचा जो सोपा उपाय आहे तो तुम्हाला सांगणार आहे, तर हा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
शनिवारी तुम्ही करू शकता किंवा रविवारी केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर खडे मीठ जे असते तर ते टाकायचे आहेत आणि खडे मीठ नसेल तर बारीक मीठ सुद्धा तुम्हाला टाकू शकता आणि चिमूटभर तुम्हाला काळे तीळही टाकायचे आहेत. यानंतर हे ग्लासभर पाणी जे आहे तर ते आपल्याला मुलांवरून अँटी क्लॉक वाईज जे असतं तर ते उतरवून घ्यायचं आहे. यानंतर हे पाणी आपल्याला घराच्या बाहेर म्हणजेच अंगणामध्ये बाहेरून फेकून द्यायचं आहे किंवा तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही तुमच्या बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये सुद्धा तुम्ही हे टाकू शकता किंवा एखादं झाड असेल त्याच्या झाडाच्या मुळांना सुद्धा तुम्ही हे पाणी टाकू शकता. घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळंही पाणी घ्यायचं आहे. एका मुलांवरून उतरवलेलं पाणी दुसऱ्या मुलावरून तुम्हाला उतरवायचंही नाही. तसेच तर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चार दिशेला तुम्हाला हे पाणी उतरवून घ्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांना बऱ्याच वेळा होतं की रात्री झोपल्यानंतर मुलं अचानक दचकून उठतात किंवा झोपेतूनच रडायला लागतात किंवा मुलं खूप चांगली खेळत असतात परंतु अचानकच मुलांना ताप येतो. तर अशा समस्या जर तुमच्या मुलांना होत असेल तर महिन्यातून दोनदा किंवा तीनदा होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर आपण जो झाडू असतो आपण त्याने घर स्वच्छ करतो तर तो झाडू घ्यायचा आहे, मुलांच्या समोरून बसवायचा आहे आणि बसवताना फक्त मुलांचा चेहरा जे आहे तर ते दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकता. यानंतर हा झाडू तुम्हाला फक्त मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला एकदा आपटायचा आहे आणि पुन्हा जागेवरती हा झाडू तुम्हाला घरामध्ये नेऊनच ठेवायचा आहे. झाडू तुम्हाला फेकण्याची गरजही नाही, तो तुम्ही तुमचं घर पुन्हा स्वच्छ करण्यासाठीही वापरू शकता. या झाडूचा हा एक उपाय तुम्ही मुलांसाठी करून पहा. हा उपाय जर तुम्ही मुलांसाठी केला तर नक्कीच तुम्हाला ही चांगली अशी लागलेली जी काही नजर असते ती पूर्णपणे दूर होते. मुलांना जे होणारे त्रास जे आहेत तर तेही कमी होतात. तर हे तीनही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की करा, त्यामुळे तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.